तुम्हाला माहिती आहे का, सातारा जिल्ह्यात देवीचं एक असं मंदिर आहे, या मंदिरासमोर चक्क नंदी महाराज बसलेले आहेत. जेव्हा प्रभू श्रीराम या देवीला पहिल्यांदा भेटले, त्यांच्या मुखातून जे नाव पडलं या नावानेच आज देवीला ओळखले जाते. आणखी बरेचसे उदाहरण आपल्याला बघायला मिळतात, जसे की श्री ज्योतिबांच्या लहान बहीण असेही त्यांना संबोधले जाते. श्री ज्योतिबांच्या सांगण्यावरून अनेक राक्षसांचा वध या देवीने केला आहे. खूप इंटरेस्टिंग अशी गोष्ट आहे ना. तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असा राहणार आहे, कारण मी आज तुम्हाला एक छान असं मंदिर दाखवणार आहे आणि ते मंदिर आहे श्री यमाई देवी यांचं. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यात औंध या गावी असलेले हे मंदिर आहे. आपण ते आज पाहणार आहोत. तर जेवढं मला शक्य होईल तेवढी चांगली माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी आणि माझा मित्र राम आम्ही आता चाललोय देवीच्या दर्शनाला आणि मा मंदिर हे माझ्या घरापासून जवळपास नव्वद किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर आम्हाला पोहोचायला जवळपास दोन ते अडीच तास अंदाज तर लागतीलच. मग आपण आता डायरेक्ट भेटू आपण मंदिराजवळच. तर मित्रांनो, आपण मंदिराच्या जवळपास पोहोचलेलो आहे, कारण आपण टेकडीवर मंदिर आहे आणि आपण टेकडीच्या थोडं पायथ्याला आहे. तुम्ही माझ्याकडे बघू शकता, इथं म्युझियम आहे, ते आपण येताना या म्युझियमकडे जाणार आहे. आणि माझ्या पाठीमागे इकडून बघू शकता, इकडून बाहेर रोड पर आपण वर जाऊ शकतो आणि इकडून असे स्टेप्स आहेत, असं स्टेप्सने पण आपण वर मंदिरापर्यंत पोहोचू शकतो. तर आपण आता गाडी घेऊन डायरेक्ट वर मंदिराकडे जाणार आहे. फायनली आपण टेकड चढून या मंदिरापर्यंत पोहोचलोय. या मंदिराचं स्ट्रक्चर बघून तुम्हाला वाटलं असेल की आपण कोणत्या तरी गडावर आलोय, तर हे गड नाही आहे, हे आहे यमाई देवीचं मंदिर. तर मित्रांनो, आपण हे बघा पाठीमागे मंदिर बघू शकता आणि आपण मंदिरापर्यंत पोहोचलेलो आहे. आणि मंदिरावरून वरून दिसणारा हा नजारा पूर्ण बघा, पूर्ण असं धुकं सुटलं आणि बारीक पाऊस पण पडतोय, त्यामुळे अप्रतिम असा नजारा वरून दिसतोय आपल्याला.
तर फायनली मित्रांनो आपण आता मंदिरात पोहोचलो आहे आणि तुम्ही माझ्यापुढे मंदिर बघू शकता, किती छान असं मंदिर आहे. आपण आलो ते रोडने आलो आणि हा तुम्ही बघू शकता पायऱ्या, ज्या की मगाशी आपण पाहिल्या होत्या की खालूनही वर येतात, तर या पायऱ्या सरळ डायरेक्ट वर अशा मंदिराकडे येतात. तुम्ही माझ्यासमोरचा जो पोल बघू शकता हा साधा सुद्धा पोल नाही आहे, हा साधा सुद्धा खांब नाही आहे. जे तुमच्या मनात इच्छा आहे ते तुम्ही इथे बोलू शकता आणि देवी यमाई देवी ही पूर्णपणे तुमची जी मनातली इच्छा आहे ते पूर्ण करते. तर आमचं दर्शन तर आता झालंय. तर रामला बघू, राम तुला आवडलं का मंदिर?
हो, खूप छान मंदिर आहे आणि पौराणिक काळातलं मंदिर आहे, जुनं मंदिर आहे आणि वरती टेकडीवर असल्यामुळं वातावरण पण चेंज होते भरपूर.
हम्म बरोबर. हो,
मगाशी ऊन पडलं होतं तर आता परत अंधार आला, म्हणजे पाऊस पडेल अशी शक्यता झाली.
पाऊस. हो,
आणि खूप छान वातावरण, भरपूर छान आहे इथलं.
आवडलं ना तुला मंदिर?
एक नंबर आहे, एक नंबर आहे, एक नंबर मंदिर आहे.
सांगितल्याप्रमाणे आहे ना मंदिर? हो, आज शुक्रवार आहे, गर्दी आहे, तरी पण आमचं दर्शन खूप छान असं झालंय. तर आता आपण इथून या मंदिराबद्दल थोडी माहिती घेऊया. मी तुम्हाला आता इथून पुढे थोडीशी माहिती या मंदिराबद्दल सांगेन. शिव आणि पार्वती यांचे एकत्रित पूजले जाणारे रूप म्हणजे यमाई असे समजले जाते. यमाई देवीला पार्वती मातेचा तसेच रेणुका देवीचा अवतार मानले जाते. राज्यात व इतर राज्यात देखील यमाई देवीचे अनेक उपपीठे आहेत, परंतु सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील औंध गावच्या डोंगरावरती आदिमाईचे मुख्य पीठ अर्थात मंदिर आहे. म्हणूनच या ठिकाणास मूळपीठ देवी म्हणून देखील ओळखले जाते. यमाई देवीला महिषासुरमर्दिनी, दुर्गा किंवा पार्वतीचं एक रूप मानलं जातं. शिव म्हणजेच महादेव हे पार्वतीचे पती असल्यामुळे देवळात नंदी महाराजांचे स्थानही मिळते. शिव पार्वती एकत्र पूजले जात असल्याने नंदी महाराज देवीसमोर असणे युक्तिवान मानले जाते. यमाई देवीच्या नावाची कथा अशी सांगण्यात येते की जेव्हा श्रीराम माता सीतेला शोधत होते तेव्हा माता पार्वतीला श्रीरामांची परीक्षा घेण्याचे सुचले. पार्वतीने त्यांची परीक्षा घेण्यासाठी सीतेचे रूप घेतले, परंतु प्रभू श्रीरामांनी सीतेच्या रूपातील पार्वतीला येताना बघून तिला ओळखले आणि ए माय, तू इथे कशी असे विचारले. यावरूनच या देवीला यमाई असे नाव पडले.
पुराण काळात ऋषी तप आणि यज्ञ करीत असताना मायावी विद्या येणाऱ्या औंधासूर राक्षसाने त्यांच्या यज्ञात विघ्न आणायला सुरुवात केली. तेव्हा यमाई मातेने त्यांच्याशी घनघोर युद्ध केले आणि त्याला ठार मारले. मरताना मात्र औंधासुराने देवीजवळ आपली चूक कबूल केली आणि आपले नाव अमर राहावे अशी इच्छा व्यक्त केली. त्यावेळी यमाई मातेने त्याची इच्छा पूर्ण केली. तेव्हापासून त्या नगरीला औंधा म्हणून ओळखले जाऊ लागले. अशी औंध या गावाच्या नावाची कथा सांगितली जाते. यमाई देवी मंदिरात तुम्हाला त्रिशूळ, बाण, गदा आणि सुपारीच्या पानांनी सजवलेली यमाई देवीची मूर्ती पाहायला मिळते. मंदिराच्या शिखरावर विविध हिंदू देवतांची चित्रे आणि पुतळे देखील आहेत, ज्या तुम्ही पाहू शकाल. काळ्या पाषाणातील देवी महिषासूर मर्दिनी यमाईची मूर्ती जवळपास दोन मीटर उंच असून ती आडेवट बसलेल्या स्थितीत आहे. या मूर्तीला गदा, बाण, त्रिशूळ आणि पान धारण करणारे चार हात आहेत. मंदिर हे मोठ्या संख्येने मराठी कुटुंबाचे कौटुंबिक देवस्थान म्हणजेच कुळदैवत आहे. सुमारे चारशे बत्तीस पायऱ्या चढून गेल्यावर देवीचे मंदिर आहे. मंदिराभोवती तटबंदी असून दहा बुरुज आहेत. मुख्यद्वार उत्तरेस आहे. मंदिराची विशेष गोष्ट म्हणजे देवीपूर्व नंदी आहे. हे शहर आणि मंदिर अनेक शतकापासून पंत घराण्याशी जोडलेले आहे. या माजी सत्ताधारी कुटुंबाच्या विद्यमान प्रमुख गायत्री देवी पंत प्रतिनिधी यांनी टेकडीवरील यमाई मंदिराच्या शिखरावर सात किलोग्रॅम घन सोन्याचा कलश स्थापित केला आहे. टेकडीवरील मंदिराव्यतिरिक्त देवी यमाईचे आणखी एक मंदिर गावात आहे. मंदिराच्या प्रांगणात चार दीपमाळा असून त्यातील एक भव्य आहे. सुमारे पासष्ट फूट उंचीच्या या दीपमाळेवर एकशे शहात्तर दिवे लावता येतात. मंदिराचा सभामंडप लाकडी असून सुमारे पासष्ट हजार रुपये खर्च करून बांधण्यात आल्याचे समजते. दगडी गाभाऱ्यात देवीची काळ्या पाषाणाची मूर्ती आहे. ती चांदीच्या प्रभावळीत बसवलेली आहे. औंधासुराला ठार मारल्यानंतर यमाई मातेच्या अंगावर जखमा झाल्या होत्या. त्या स्वच्छ करण्यासाठी आणि स्नानासाठी देवी केस मोकळे सोडून इथल्या तळ्यात उतरल्या. तेव्हापासून तिला मोकळी असेही म्हणतात. यमाई देवी ही भगवान ज्योतिबांची बहीण म्हणून ओळखली जाते. श्री ज्योतिबांच्या सांगण्यावरून औंधासुराचा वध केल्यानंतर ज्या ठिकाणी देवी विसावली ते हे मूळपीठ. ज्योतिबांचा राज्याभिषेक झाल्यानंतर चैत्र शुद्ध पौर्णिमेला सर्व लव्याजमासहित ते यमाईला भेटण्यासाठी गेले. तेव्हा यमाई देवी त्यांच्यावर रुसल्या व देवीने दार लावून घेतले. ज्योतिबा देवांनी यमाईला रुसण्याचे कारण विचारले असता त्यांनी सांगितले की तुमचा राज्याभिषेक झाला पण तुम्ही मला बोलवले नाही. हे ऐकून ज्योतिबाने सांगितले, माझेही चुकले व त्यांनी आपली चूक कबूल केली. यमाई देवीचा रुसवा गेल्यानंतर तिने ज्योतिबांना सांगितले की दादा, तू दरवर्षी चैत्र शुद्ध पौर्णिमेला माझ्याकडे येऊ नकोस, मीच चंपकवनात येते आणि तुला दर्शन देते. त्याप्रमाणे यमाई चंपकवनात प्रकट झाले. अजूनही चैत्र शुद्ध पौर्णिमेला हस्त नक्षत्रावर ज्योतिबाची पालखी हे यमाई देवीच्या मंदिरात तिला भेटण्यासाठी येते.
मंदिराची स्थापना आणि प्राचीन इतिहास. औंध गावातील यमाई देवीचं मंदिर हे दोनशे पन्नास वर्षाहून अधिक जुने आहे असे स्थानिक परंपरेत सांगितले जाते. औंधचे पंतप्रतिनिधी घराणे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात उदयाला आले. सतराव्या शतकात छत्रपती संभाजी महाराजांनी पार्श्वराग त्रिंबक पंतप्रतिनिधींना औंधची जहांगिरी दिली. पंतप्रतिनिधी घराण्यात यमाई देवीला कुळदैवत मानले होते आणि त्यांनी मंदिरची स्थापना, जतन व विकास केला. यात्रा आणि उत्सव. पौष पौर्णिमा या दिवशी येथे मोठी यात्रा भरते. नवरोत्सव, विजयादशमी आणि दीपावली या दिवशीसुद्धा येथे मोठ्या प्रमाणात भक्तगण एकत्र येतात. मंदिराच्या स्थापनेमागे कुठलाही शिलालेख सापडला नसला तरी स्थानिक इतिहास, लोककथांवरून हे प्राचीनकालीन आहे आणि पुढे ब्रिटिश काळातील औंध संस्थानातील लोकांनी या मंदिराचा सांस्कृतिक वारसा जपला आहे. डोंगरावरील यमाई देवीचे मंदिर आणि औंध येथील प्रसिद्ध वस्तुसंग्रहालय पाहणं हा अनोखा योग आहे. भाविकांना देवदर्शनाबरोबरच निसर्ग सहवास असा दुहेरी सुवर्णयोग साधायचा असेल तर साताऱ्याजवळील औंध येथील यमाई देवीच्या दर्शनाला जायला हवे.
अ, तर मित्रांनो, आपलं वर यमाई देवीचं तर दर्शन खूप चांगलं झालं आणि येता येता आपण खाली म्युझियमला आलो होतो. म्युझियम पण पूर्ण बघून झालं. अ, म्युझियममध्ये फक्त आपल्याला फोटोशूट करता आलं नाही, कारण तिथं अलाउड नव्हतं फोटोशूट आणि व्हिडिओग्राफी करायला अलाउड नव्हतं, त्यामुळे आपण जास्त व्हिडिओ तिथले घेऊच नाही शकलो. अ, म्युझियमबद्दल बोलायचं झालं तर म्युझियम खूप छान आहे आणि हा पूर्ण म्युझियम बघायला कमीत कमी तुम्हाला एक तास लागतो आणि या म्युझियमसाठी आपल्याला दहा रुपये तिकीट दर त्यांचा आहे. अ, दहा दहा रुपयाच्या मानाने खूप वर्थ आहे, कारण खूप छान असं म्युझियम आहे आणि अ, खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्याला आत बघायला मिळतात. अ, तर मित्रांनो, आपण यमाई देवीचं मंदिर बघितलं, अ, थोडी माहिती म्युझियमबद्दल पण घेतली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ बघून जर कोण यमाई देवीला येणार असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की मी येणार आहे आणि कोण अ, याच्या आधी येऊन गेला असेल तर त्यांनी पण मला कमेंट करून सांगा की आम्ही हे मंदिर ऑलरेडी आधी बघितलेलं आहे. अ, तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.